आटापतो जरा माझं लांबतच, पण आता शॉर्टकट मध्ये आटापतो कारण वेळ होतोय. पहिल्यांदा तुमच्याकडे झाले असतील दोन सभा, मी ऐकलंय कुठेतरी. आता आमचंही मोबाईल साधा असल्यामुळे त्यात येत नाही की याव करू त्याव करू अमकं करू तमकं करू, काय नाही. मी ऊस उत्पादक सभासद आहे, पण ऊस तुम्ही आमचा नेताय कसा? माझा स्वतःचा ऊस 22-23च्या सीझनला नोंदला, दुसरा शेजाऱ्याचा नोंदला, त्याचा मला माहिती होतं की त्याचा माझ्या अगोदर 2 महिने ऊस अगोदर लागलाय, म्हणजे आडसाली होता. माझा 2 महिन्यानं मागणं लागला. ह्या फकड्यानं तोड मला दिली बरं का. मी जरा चक्रावलो, तोड मला दिली. पुन्हा गाडीवाला आल्यावर म्हटलं चल, तोवर गाडीवानाला फोन आला की तिची नोंद नाही तर तोडू नकस. आता तेव्हा म्हटलं, मी त्याला विचारलं, म्हटलं तुला आलाच कसं, माझं नाव कोणी दिलं? अहो म्हटलं त्यानंच दिलंय. बरं म्हटलं नसू दे, नोंद नसली तर जा. मग मी जरा चिकाटीचा कलाकार आहे, मी आदल्या मधल्या म्हणजे फुटाण्यासनी भेटत नाही, डायरेक्ट गेलो शेती अधिकाऱ्यापाशी. म्हटलं साहेब या, म्हटले गेटकेंचं साहेब, म्या बी लई गुराळात काम केले, त्यामुळं मला अनुभव आहे ह्यातल्या या लाड्या. तर म्या म्हटलं साहेब ही काय भानगड आहे? मग त्यांनी त्याला बोलिल्यावर म्हटले नोंद नाही. तर म्हटले साहेब, म्हटले अहो पाटील तुम्ही नोंदच केली नाही. अहो म्हटले हे काय मोबाईल, ज्याच्या मोबाईलनं फोटो काढला होता तो नेला होता म्या मोबाईल, कारण ती उघडाय मला येत नाही. म्हटलं ही तुम्हीच उघडून बघा त्यात नोंद आहे का, तर नोंद निघाली. मग त्यानं काय सांगावं की त्याला वाट नाही, आता माझं बाबा राधांतर आहे, वाट नाही. तर म्हटलं काय भानगड आहे वाट नाही? तर ती शेती अधिकारी म्हणजे बघा पाटील वाट नाही. म्हटलं वाट नसली तर ऊस पेटवून देईन, बिन ट्रॅक्टर लावता गाडी निघल, ह्यो माझा शब्द आहे. त्यानं किती भरू द्या, गाड्या किती देऊ? तर म्हणले मी म्हटलं 11 द्या. म्हणले स्लीपबॉय म्हटला इतका ऊस भरणार नाही. म्हटलं माझा ऊस आहे का ह्याचा आहे? नाही भरले तर मी सगळी तुडणी वाहतूक तुम्हाला मोफत त्या बिलातनं कापून घ्या. साहेबाला मी परीक्षा बघायची होती, हाय का अजून साहेब ते? त्यांनी मला तोड दिली, त्या 11 गाड्या भरून गेल्या बिन ट्रॅक्टरनं वडता. पण मी बी जरा म्हणजे इलास काकाच्या पार्टीत तयार झालेला माणूस, मला बी कळतं. मी त्या शेजारच्या मांडवात गेलो. या पाटील म्हणजे जरा जेवाय बसलो, जेवाय बसा. आता मला बी जरा टाइमपास पाहिजे, तो बसलो जेवाय. पाटील तुमच्या उसाला तोड कशी आली? तर म्हटलं कारखान्यातून तर कोयत्यानंच आली आहे की, कशी आली म्हणजे? अहो म्हटले तुमच्या अगोदर आमचा ऊस व्हायच वय, म्हटले 1 महिना 27 दिवस लागला होता. तर म्हटले ही काय भानगड आहे? ही म्हटलं निष्ठावंताचा कोटा तुमचा आहे, नरडेव पाय दिला तरी चिरत नाही मरत नाही, आम्ही लगेच दांडकं काढणार विरोधातली आहे.
मग म्हणजे पाटील, आता आपला ऊस कसा जाईल? लगेच जाईल की, कुठं देताय? तुम्हाला तोडच पाहिजे का? मी तुम्हाला उद्या तोड आणतो. मग मी त्या जेवण शुगरच्या मुंगळ्यावाल्याला फोन केला, म्हटलं 4 मुंगळे येऊ दे, 700-800 टनाचं काम आहे. ती 2 तासात आलं, सुरुवात झाली. म्हणजे ही नोंदीची बॉम्ब आपल्या तारखेचा नकाना मोकळा ठेवायचा आणि पुढचं रेटायचं. त्याचं गाव नाव आणि काय लगीन करायचं आहे, आमचा ऊस नोंदवायचा. ही झाली बॉम्ब. आता जी कामगार आहे ती मी सुद्धा कारखान्यात काम केले, त्यामुळं मला माहिती आहे ह्यातलं कामगार 88% चांगलंच कामगार आहे. फक्त 12% जे आहे ती नाही त्याला वाटतंय मी कोणतरी आहे वय, त्या 12%च्या ह्याच्यावर हे चालतंय सगळं. हे आता कोणी परमनंट नाही काय नाही, तसा त्या कामगाराला अन्यायच आहे. पगार देत आहे म्हणजे फुकट देत नाही, ती 8 तास रगात घाम करते, म्हणजे घामाचं रगात करते. त्यामुळं ह्यो सगळा अन्याय हाय का तर हाय. तर म्हटलं बाबा मी आमचे नामदेव पाटील वारुंजीकर त्यांच्या त्या फ्लॅटवर काय म्हणायचं त्याला कोणाला इंग्लिश शब्द आहे, तिथं मेळावा होता, निवासनं घेतला होता. त्यावेळेला मी छाती टोपणे सांगितलं होतं की ही काळीच फडलं तर आत उंडाळकरच दिसत, दुसरा नाही कोण दिसणार. ही छाती टोपणे मेळावा बाबा गटांचा आमच्या, पण मी छाती टोपणे सांगितलं होतं. त्यामुळे ह्यासनी उंडाळकर गटच माहित नाही की गडी किती आहे ती आपल्याकडे, त्यातलं खुर्चीत किती आहे ती, खायलं कार्यकर्ता किती आहे ती. ही 200 रुपये 28 दिवस किती मी बोंबाल तर डबड. मी रोज तोच उद्योग करतो. सावध आहेस का? त्यो बसल खुर्चीत आणि आपलं मरण येईल. आता उद्यापासून मोकळा चालू बघा, त्याच उद्योग हव्या तर फटाफटीचा प्यालेल किती ह्याचा प्रश्न नाही. आता मी सभेला अगोदर आली, मला एक चांगली ह्यातली 100-400 माणसं भेटली ती मला माहिती आहे सभासद कोण आहे. काल परवा झालं निम्मी बिन सभासद कलाकार, म्हणजे नाचणारा कलाकार त्याच्यात सभासदच नाही. आमच्या गावातली 2-4 आली होती, म्हटलं आबा म्हणते लय मोठा कार्यक्रम तुझ्या, म्हटलं घरात सभासद कोण आहे, कुठलं कोण आहे, म्हटलं नावावच झालं नाही. मग म्हटलं कशाला वरपाय गेला होताच होय बरं का. त्यामुळं बघा, आणि आता माझं सगळं हाणलंय डॉक्टरांनी भाषेत. मी इलाज काकांचा 48 वर्षा कार्यकर्ता आहे, मी काकांच्या बरोबर काळभोर तात्याकडे यायचो. मला पहिल्यापासून ह्यो नाद आहे, गाडीत घेणार तरी तसंच घुसून बसायचं, म्हणजे ही सवय होती. त्यामुळं मला माहिती आहे उंडाळकराचं कोण कार्यकर्ता. नेतं जाऊ द्या हो, आम्ही कार्यकर्ता आहे, तुम्ही त्याला भेऊ नका, मतदार आम्ही आहे. आणि नेतं सुद्धा जातील 8-10 दिवसापर्यंत तवर मी शाबूत करतो आम्ही, कारण पुन्हा गिराईक कुठला आणायचं, पुन्हा खायला कार्यकर्ता कुठं आणायचं, ही अडचण आहे. त्यामुळे ही फूट झाली काय झाली असं नाही. आणि एक विरोळा सुटलाय, आम्ही निष्ठावंतांना तिकीट दिलीत, कुणाला? तर आमच्या भिकुनानाच्या पोराला. आमचा अण्णा वागावकर, अमृतराव माझे काका आहेत, मावशीचे मालक आहेत बरं का. ह्यांना तिकीट आम्ही दिली, ठीक आहे दिली. आम्ही पहिलं इलाज काका, आम्ही म्हणजे शेतकरी पॅनेल लढवलं होतं भिकुनाना आम्ही. त्यावेळेला माझे चुलते उमेदवार होते, 37 मतानं पडली होती ती. तुम्हाला त्यावेळेला ते दुश्मन वाटली होती. आणि आता बरेच 25, 30, 40 वर्षांचा पुळका आला वय निष्ठावंताचा. त्यातलं कोण आहे का? नाना असतं तर बूटच काढला असता. भिकू नानाच पाहिजे, कारण बंडखोर होतं. पण आता काय हो, आता राहिलं नाही. त्यामुळं तुम्ही ह्या भूलथापाला भुलू नका की दोन पॅनेल आहे ती अमक तमक काय नाही. लाईन आहे ती क्लिअर आहे, बाबांच्या नेतृत्वाखाली लाईन क्लिअर आहे. आता त्यांनी म्हणायचं आम्ही भाजपची ताकद आमच्या मागं आहे ना, आमचं कोण आहे? हा वेताळ ज्याच्या ताकदीवर तुम्हाला आम्ही निवडून दिले ती आमच्यापाशी ताकद आहे. वेताळ भाऊ हा कदम जो पका पाटील महिनाभर घरात थांबत नव्हता. रात मोठा मी मोरारजी बाई देसाई असल्या मला 40 फोन दिवसात यायचं, डबड्याचं चार्जिंग दोनदा उतरायचं. आणि आता मला गिराईकच नाही बरं का. हाईस काम येलाय कुणास ठाऊक, मलाच फोन नाही. पुन्हा म्या ही मिटिंग व्हायच्या अगोदर 5 दिवस मी फोन लावत होतो, मला भेटायचं आहे, तुम्हाला कुठं भेटू? खंडोबाच्या नगरीत सांगतोय, लबाड नाही बोलणारे अवलाद. तर बघूया, मी मुंबईत आहे, मी अमेरिकेत आहे, मी पुण्यात आहे, मी फकांड आहे, आता मी कोपर्ड्यात. पुन्हा 5व्या दिवशी मला सांगितलं की बाबा मी तुझ्या अशा अशा कार्यक्रमाला त्यावेळेला येताना किंवा जाताना तुझ्याकडे येतो. मी घरात बसली, खोटी मारली अगत. 8:45 वाजली संध्याकाळची. आत्ताच आईला म्हटलं अजून कसलं येते. पुन्हा मी 8:45 वाजता 11 फोन केलं, नाही उचलला माझा फोन. म्हणजे आमची तुमच्यापाशी म्हणजे कुवत काय? तुम्ही आमच्या उपकार, आम्ही उपकार म्हणत नाही. आता चाबरी म्हण वापरून येईन, अजून लय पुढं आहे, मला सगळं येतं. पण ती म्हणजे आता सुरुवात आहे, देवाच्या नगरीत आहे, बोलायचं नाही. आदरणीय बाबांच्या पॅनेल खाली म्हणजे नेतृत्वाखाली पॅनेल आहे, त्यामुळे चाबरा आता बोलायचं नाही. पण अजून 2 दिवसात सुरू होईल बहाडोत्री पट्ट बोलायला. ह्या इलेक्शनला, ह्या पॅनेलमध्ये, त्या इलेक्शनला, दुसऱ्या स्टेजवर पाकिट गावलं की गाड्यानं रस्ता धरलाच, तर हाय काहीच नाही. अरे का तुला 34 वर्षाला मी ओळखतो, माझी तुझी लंगोटी मैत्री आहे, पण प्रत्येक वेळा नवा कारभार आणि मग गोळ्या मारायच्या. बाबा नाही तर तुला कोण ओळखते? तुला भारतात कोणी ओळखलं नसतं. पण बाबांच्या नेतृत्वाखाली तू तिथं राहून ओळख करून घेतली. आता इकडे जाते तिकडे जाते, कुठं बी जाऊ द्या, ही पॅनेल ही निष्ठावंताचं पॅनेल आहे. आज भीमराव काका आहेत, वयोवृद्ध माणूस आहे, संपतराव माने आपली पाहुणे आहेत जवळची माझी. पण ही माणसं निष्ठावंत, विरोधातली विरोधातच राहील. पण ही आता थापा मारणार जग लय झालं.
की ती असं झालंय बघा, मी गेलो होतो तसं झालं, ह्यो फुटला तो फुटला, त्याच्या ठेकऱ्या का होईना त्या फुटल्या तरी आम्ही शाबूत आहे, मतदार आम्हाला माहिती आहे. त्यामुळं बरं का, एवढं तुम्हाला खंडोबाच्या शपथ घेऊन सांगतो की भ्याचं नाही, जमतय का तर जमतयच. ही निवासला बी मी झेडपीला सांगितलं होतं की आमच्या सिद्धनाथ या मंदिरापुढं निवास जमतय का तर जमतयच. आता आमदारकीला बी श्रीकृष्ण कार्यालयात सांगितलं होतं की आता जमतय का तर जमतयच. आज सुरुवात सांगतो, जमतय का तर 101% जमतय. तुम्ही बाबांनो आपलं पाहुणं पै आपणच उभा आहे, अशा बेतानं पाहुणं पै हिंडून फिरून कोण काय देईल कोण काय ती काय नग कडेला जात नाही. तेवढ्या पुरतं 4 दिवस चैनी असती, 5व्या दिवशी हाय तीच अवस्था. त्यामुळं ही काय भानगडच नाही. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, ही 2 पॅनेल 3 पॅनेल ही डोसक्यात घेऊ नका. मला सभासद सगळं माहिती आहे. आणि ही 280 रुपये महिनाभर मोबाईल 200 रुपये. त्यामुळे ह्याचा भोग जर महाराष्ट्रात कोण घेत असेल तर मी घेतो. ती बंदच ठेवीत नाही, सारखं ती चालूच असतं कुठं काय आहे. त्यामुळे तुम्हाला खंडोबाच्या साक्षीने सांगतो, आपलं जमतंय का तर.